एवढे अजूनपर्यंत साठले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याकडे पाऊस नाही झाला आणि नदी पण जरा बारीक झाले, म्हणजे छोटी झाले. त्यासाठी मित्रांनो आज आपण कोलंबी मासे चढवायला आलो, म्हणजे कोलंबी. आणि मित्रांनो त्या आपल्याकडे जरा एक विशिष्ट पद्धतीने चढवतात, ते कसे चढवतात ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आणि मित्रांनो तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि मित्रांनो तुम्हाला मी आता दाखवतो आपल्याकडे कोलंबी चढवण्यासाठी काय काय म्हणजे कशी पद्धत वापरतात ते. आणि मित्रांनो आपल्याला कोलंबी चढवण्यासाठी हातबत्ती आणि प्लास्टिक कापड आणि एक टॉवेल यांची गरज असते. आणि मित्रांनो आपण यांच्या साहाय्याने कशी कोलंबी चढवतोय हे तुम्हाला मी आज दाखवतो. चिंबोऱ्या असल्या हां <laughs> भाऊ ये ठाय रे कठीण खेकडा, एक दोन तीन चार. अरे खेकडा कठीण हा, हो धरायसारखी नाही मोठा आल्या खेकडा. ये देख होत्या. आणि मग काय मित्रांनो हे बघा चिंबोऱ्या इथं किती आहेत, एक दोन तीन चार पाच आहे.
हे बघा मित्रांनो, आपण या पद्धतीने कोलंबी चढवण्यासाठी केलंय. मित्रांनो आता वाट बघूया आपण.
मित्रांनो फक्त आपला या हातबत्तीचा उजेड ठेवायचा, म्हणजे जेणेकरून ते पटापट चढतील. कारण बॅटरीचा जर मित्रांनो उजेड पडला तर ते सर्व पळून जातात, ते आपल्या हातबत्तीवर येत नाहीत. मित्रांनो अंधार असल्यामुळे स्पष्ट एवढे दिसत नाही, तरी पण मित्रांनो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा मित्रांनो, एवढे अजूनपर्यंत साठले. मित्रांनो आपण आता प्लास्टिक कापड काढून घेऊया आणि बघ त्याच्यामध्ये किती आज साठल्यात आणि ते आपण ओतून घेऊ आणि नंतर त्याच पद्धतीने पुन्हा लावून ठेवू. असेच मित्रांनो आपण जवळजवळ एक ते दीड तास करणार आहोत आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो आपल्याला किती कोलंबी मासे भेटतात ते. चलता मित्रांनो आपण काढून घेऊ. हे बघा मित्रांनो, एवढी कोलंबी आपल्याला चढलेली.
हां
ते दगड फार कोरडे होतात. मग बांब बघून ठेवले.
मित्रांनो, तुम्हाला मी आता दाखवतो आपल्याला किती कोळंबी भेटले याच्यामध्ये ते.
काय बार का मग बा या पलटी मा
पायापुढे धरून त्या असं. हे बघा मित्रांनो, एवढी कोळंबी ह्याची आपल्याला भेट. अजून मित्रांनो आपण एक ते दोन वेळा असेच करूया आणि बघू किती भेटतात ते.
म्हणजे काय
याच्यात होत याच्यामध्ये होत
हा चिंबोरा कापी
ना होत
व तू का आता चढ
हातात ना पडो वत वत.
जरा
हां इकडून इकडून इकडून
बरोबर आहे का?
हां वत
मारून दिली का बारीक ना काढत रे.
करतील ना.
इकडे इकडं तिकडे कोपऱ्यात
कुठं? हां
राखेल पुरेल का
मग
कॅब लावून ठेवा आणि इथून घेऊन ठेवा मस्त.
हां बघा मित्रांनो, होय, हे बघा मित्रांनो, आपला दाजी झोपलं. हम्म. सोड नाही, आता अर्थ जास्त आहे. बघ बरोबर चालला पैसा नाही ना. बस राईट, बस झालं ना आता? अजून पाहिजे तो पण
आणि तिकडे
हां घेतो. हे बघा मित्रांनो, परत आपल्याला पुन्हा भरपूर कोलंबी भेटले. हे बघा, हे बघा, एवढी मित्रांनो कोलंबी परत आपल्याला भेटले. मित्रांनो, या पद्धतीने आपण पाहिजे तेवढे आपण कोलंबी पकडू शकतो. आता पण मित्रांनो आपल्याला भरपूर भेटलं. मित्रांनो, हे बघा, आपल्याला भरपूर कोलंबी भेटले. हे बघा, आणि चिंबोरे पण भेटले. आणि मित्रांनो, आम्ही आता घरी चाललोय.
मित्रांनो, तुम्हाला ही पद्धत कशी वाटली? आवडली तर मित्रांनो नक्की लाईक करा. मित्रांनो, तुम्हाला ही कोलंबी मासे पकडण्याची पद्धत कशी वाटली? आवडली तर मित्रांनो नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया मित्रांनो आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.